नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, पाठीमागे आज भरपूर पाऊस झाला आमच्याकडे, खूप जोरदार पाऊस झालेला आहे. बघू शकता तुम्ही, आजूबाजूला भरपूर असं पाणी साचलेलं आहे. आणि आत्ताशी मे महिना सुरू झाला आहे, तोपर्यंत पावसाची लगबग सुरू झालेली आहे. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, सगळीकडे पाणीच पाणी असं साचलेलं आहे. आणि विषय म्हणजे हे शेत तयार झालेलं होतं आणि या तयार शेतामध्ये एवढ्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. विचार करा तुम्ही, तर किती पाऊस झाला असेल. आणि पूर्ण थंडगार असं वारा सुटलेला आहे आणि अजूनसुद्धा भरपूर पाणी असं जमा झालेलं आहे, म्हणजे तो अजून परत येऊ शकतो. आणि तिकडे बघा, समोरसुद्धा अजून तिकडे सुद्धा पाणी साचलेलं आहे. तर मे महिन्यामध्ये सुरू झालेला आहे पाऊस यावर्षी, त्याच्यामुळे आपल्याला पापडला थोडीशी पापड उद्योगासाठी अडचण येते. तर आपल्या पापड उद्योगाला खूप अडचण येते, पापड तयार होत नाही आहे. आणि बघू शकता तुम्ही, अजून परत आवाज येतोय, ढगात असा आवाज येतोय. तिकडे आमची जुली जुली कोणाला तरी ओरडते, तिला काहीतरी दिसलेलं आहे. बघू शकता तुम्ही, धावपळ करते ती. समोर बघू शकता ते लहान पिल्लूसुद्धा ओरडतंय जोरजोरात. आणि पाऊस, ज्यावेळेस पाऊस राहतो त्यावेळेस पावसाळ्यामध्ये पाऊस येत नाही. आता उन्हाळा सुरू आहे, तर उन्हाळ्यामध्ये बघू शकता तुम्ही, भरपूर पाणी सुरू आहे आमच्याकडे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर त्यांनी बघा रेनकोट वगैरे घालून तयारच होते ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
सांगा.
आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.
लाईक करा, सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.